नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Global Online Marathi सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये पेपर वन मधील जो युनिट दोन आहे Research Aptitude, यावरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत, जे तुमच्या एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स मिळवून देण्यासाठी मदत करतील. आपला सेकंड जो युनिट आहे, प्रत्येक युनिटमध्ये आपल्याला पाच प्रश्न विचारले जातात आणि पाच प्रश्नामध्ये दोन ते तीन असे प्रश्न असतात जे आपल्याला अवघड वाटतात. त्यामुळे अशा पद्धतीचे प्रश्न कसे सोडवायचे ते आपल्याला आजच्या सेशनमधून कळणार आहे. तर Research Aptitude मध्ये जर तुम्हाला पैकीचे पैकी मार्क्स मिळवायचे असतील तर हा सेशन शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणखीन एक गोष्ट तुम्हाला खूप महत्त्वाची ती सांगू इच्छितो. तुम्ही जर येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी सिरियसली प्रिपरेशन करत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची सूचना मी घेऊन आलेलो आहे. येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी आपल्याकडे कमीत कमी कालावधी उरलेला आहे आणि या कमीत कमी कालावधीमध्ये आपल्याला उत्तम दर्जाचं रिव्हिजन करायचं आहे. त्यासाठी आपण ऑर्गनाइज केलेला आहे थ्री डे क्रॅश कोर्स, ज्यामध्ये तुमचे पूर्ण युनिट्स जे आहेत, पेपर वन मधले प्रत्येक चॅप्टर जे आहेत ते कव्हर केले जातील, ते रिवाइज करून घेतले जातील, जेणेकरून तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवता येतील. मित्रांनो, दोन जून पासून हा क्रॅश कोर्स सुरू होत आहे, अजिबात मिस करू नका. तुम्हाला जर येणारी एक्झामिनेशन क्वालिफाय करायची असेल तर हा थ्री डे क्रॅश कोर्स तुमच्यासाठी उत्तम दर्जाचा रिव्हिजनल कोर्स असणार आहे, कन्सेप्ट क्लिअरन्स कोर्स असणार आहे आणि स्कोर वाढवणारा हा क्रॅश कोर्स असणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, या दिलेल्या नंबरवरती आजच कॉन्टॅक्ट करायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून, आणि थ्री डे क्रॅश कोर्सला रजिस्टर करायचं आहे. ठीक आहे, आजच करा फटाफट, म्हणजे तुमचं व्यवस्थितपणे रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि वेळेमध्ये तुमचं क्रॅश कोर्स जो आहे तो जॉईन करता येईल. ओके, सो तुम्हाला प्रोसेस नेहमीप्रमाणे माहिती आहे, क्वेश्चन आणि ऑप्शन्स तुमच्या समोर असतील. त्यानंतर टेन सेकंडचा काउंटडाऊन आपण लाईव्ह सेशनमध्ये घेतो. आज आपण थोडासा इश्यू असल्यामुळे, नेटवर्क इश्यू असल्यामुळे हा रेकॉर्डेड लेक्चर घेत आहोत. तर यामध्ये काही पॉईंट नाही आहेत काउंटडाऊनचा, तर आपण फक्त क्वेश्चन आणि ऑप्शन्स डिस्कस करूया. त्यानंतर राईट आन्सर जे असेल त्याबद्दल डिस्कशन करूया. ओके, उद्यापासून आपला लाईव्ह सेशन जो रेग्युलर चालू असतो at nine P M on Global Online Marathi. Okay, सर्वांनी अटेंड करा. पहिला प्रश्न काय, one of the aims of the scientific method in research is to. Ji scientific method असते रिसर्चची, त्याचा हेतू काय असतो? सायंटिफिक मेथड रिसर्चमध्ये जी कंडक्ट केली जाते ती कशासाठी केली जाते? Improve data interpretation. Okay, data जो असतो त्याचा इंटर त्याला इंटरप्रेट करण्यासाठी सायंटिफिक मेथड यूज केली जाते. एलिमिनेट स्प्युरियस रिलेशन, जे कनेक्शन म्हणजे जे डेटाचं कनेक्शन असेल किंवा जे डेटा कलेक्ट केलेला आहे किंवा इन्फॉर्मेशन जी तुम्ही कलेक्ट केलेली आहे त्यामध्ये अनवॉन्टेड काही रिलेटेड गोष्टी असतात रिसर्चमध्ये, त्याला एलिमिनेट करण्यासाठी, त्याला काढून टाकण्यासाठी सायंटिफिक मेथड यूज केली जाते की ट्रायंग्युलेशन कन्फर्म करण्यासाठी की इंट्रोड्यूस न्यू व्हेरिएबल्स, है ना, की नवीन नवीन व्हेरिएबल्सला इंट्रोड्यूस करण्यासाठी, नवीन इन्फॉर्मेशन कलेक्ट करण्यासाठी, है ना, हा सायंटिफिक मेथड यूज केला जातो का? तर याचा राईट आन्सर आहे that is eliminate spurious relation. So तुम्हाला प्रश्न पडला असेल what is spurious things, है ना, स्प्युरियस रिलेशन्स. तर अशा दोन गोष्टी असतात, दोन इन्फॉर्मेशन्स असतात जी योगायोगाने त्यांचा संबंध जुडलेला असतो परंतु ते संबंधित नसतात एकमेकाशी. ओके, म्हणजे थोडक्यात बघा, बनावट सहसंबंध किंवा खोटेपणा, जेव्हा दोन घटक एकमेकाशी आकस्मिकपणे संबंधित दिसतात परंतु ते ऍक्च्युअल मध्ये संबंधित नसतात, है ना, अशा गोष्टींना स्प्युरियस रिलेशन वाल्या गोष्टी म्हणतात. कारणात्मक संबंधाचे स्वरूप अनेकदा चार्टवरील समान हालचालीमुळे होते किंवा ते योगायोग किंवा तृतीय गोंधळ घटकामुळे सुद्धा होऊ शकते. ओके, दोन गोष्टी जेव्हा एकत्रित घडतात, है ना, तो योगायोगाने जेव्हा तो ती सिच्युएशन जेव्हा घडत असते किंवा तृतीय गोंधळ घटकामुळे ती गोष्ट घडत असते, परंतु ते योगायोगाने एकाच वेळी घडल्यामुळे आपल्याला वाटतं की ते सेम आहेत, है ना, त्यांचं रिलेशन आहे. तर या गोष्टीला स्प्युरियस रिलेशन म्हणतात because that is not real, है ना, तो योगायोगाने झालेला असतो, that is बनावट सहसंबंध किंवा खोटेपणा. तर अशा बनावट सहसंबंध किंवा खोटेपणाला एलिमिनेट करण्यासाठी किंवा त्याला काढून टाकण्यासाठी रिसर्चमध्ये सायंटिफिक रिसर्च मेथड जी आहे ती यूज केली जाते. वैज्ञानिक संशोधन, सायंटिफिक रिसर्च म्हणजे डेटा प्राप्त करण्यासाठी, त्या डेटाचं विश्लेषण करण्यासाठी आणि त्याचे इंटरप्रेट, त्याला अर्थ लावण्यासाठी जी पद्धतशीर आणि तयार केलेल्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर करून केलेले संशोधन म्हणजे सायंटिफिक रिसर्च होय. ओके, तर हे असते सायंटिफिक रिसर्च. ऑप्शनमध्ये आपला to eliminate spurious relation was the correct answer. Okay, next question बघा काय म्हणताय की which of the following is not a method of research. तर जसं की आपला सेकंड चॅप्टर आहे मेथड ऑफ रिसर्च, त्यामध्ये हा एक क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे की खाली दिलेल्या ऑप्शन्समध्ये काही रिसर्चचे मेथड्स आहेत, त्यामध्ये एक ऑप्शन असा आहे जो की रिसर्चची मेथड नाही. ओके, ऑब्झर्वेशन, हिस्टोरिकल, सर्वे की फिलॉसॉफिकल. तर which of the following is not a research method असं विचारलेलं आहे. तर यामध्ये ऑब्झर्वेशन जे आहे हे रिसर्चची मेथड नाही, हिस्टोरिकल जे आहे ही रिसर्च मेथड आहे, survey method is a research method, philosophical it is also a research method, observation is not a research method. Okay, प्रायोगिक अभ्यासासाठी व्यावहारिक संशोधनामध्ये प्रयोग, प्रश्नावली, सर्वेक्षण, मुलाखत आणि चर्चा गट यांचा समावेश होतो. ओके, प्रायोगिक अभ्यासासाठी. त्यानंतर प्रकाशित कामांच्या गैरप्रायोगिक तपासणीवर सैद्धांत सैद्धांतिक किंवा संशोधन शैक्षणिक जर्नल, सार्वजनिक ग्रंथालयात संग्रहण आणि कोर्ट रूम मध्ये सुद्धा उपलब्ध असतात. ते सर्व काय आहेत, ते ऐतिहासिक आणि तात्विक संशोधनामध्ये ते समाविष्ट आहेत. ओके, त्यानंतर बघा, निरीक्षण सर्व मानवांचा वापर करून नैसर्गिक सेटिंग्जमध्ये किंवा नैसर्गिकरित्या घडणाऱ्या सामाजिक परिस्थितीतील लोकांचे परीक्षण करण्यासाठी पद्धतशीर डेटा संकलनाशी संबंधित आहे. ही संशोधनाची पद्धत नाही. निरीक्षण म्हणजे ऑब्झर्वेशन. Okay, getting everyone. निरीक्षण जे आहे किंवा ऑब्झर्वेशन आहे हे रिसर्चची मेथड नाही. तर यामध्ये काय होतं, सर्व मानवांचा वापर करून नैसर्गिक सेटिंग्समध्ये किंवा नैसर्गिकरित्या घडणाऱ्या सामाजिक परिस्थितीत लोकांचे परीक्षण केले जाते. ओके, पद्धतशीर डेटा संकलनाशी सुद्धा हे संबंधित आहे. डेटा कलेक्शनसाठी, इन्फॉर्मेशन कलेक्शनसाठी ऑब्झर्वेशन केलं जातं. ओके, पुढील प्रश्नाकडे वळायच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. आपल्याकडे फुल सिलेबस कोर्स अवेलेबल आहे. पेपर टू जर तुमचा कॉमर्स असेल, management, computer science, political science आणि आणखीन जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत ते, तर तुमच्यासाठी paper two full syllabus course available आहे, ज्यामध्ये पूर्ण युनिटचे तुम्हाला short notes, mock test, notes, right, त्यासोबत कन्सेप्ट क्लिअरन्ससाठी रेकॉर्डेड व्हिडिओज, या सर्व गोष्टी, हे सर्व मटेरियल्स तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे, आणि तुम्ही जर पेपर टू कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला पेपर वन कोर्स जो आहे तो फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. म्हणजेच पेपर वन मधील सर्व materials, concept clearance, recorded sessions, all the things free of cost तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते डाउनलोड करून सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. ठीक आहे,
बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट. ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पेपर वन. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
Field work based research is classified as a field work based research जी असते है ना, त्या घटनास्थळी जाऊन रिसर्च करणं किंवा एखाद्या पर्टिक्युलर प्लेसवरती जाऊन रिसर्च करणं, that is field work based है ना. तर ती फील्ड वर्क बेस्ड रिसर्च जी असते त्याला कोणत्या रिसर्च मेथडमध्ये क्लासिफाय केलं जाऊ शकतं? एम्पेरिकल, हिस्टोरिकल, क्वांटिटेटिव्ह की बायोग्राफिकल? ओके, तर फील्ड वर्क बेस्ड रिसर्च जी आहे ती कुठली असू शकते? So it is compared or it is classified as a empirical, because field work study म्हणजे एका पर्टिक्युलर सिच्युएशनमध्ये किंवा एका पर्टिक्युलर घटनास्थळी आपण जाऊन जर रिसर्च करत असेल तर that is empirical. Empirical मध्ये काय असतं की प्रॅक्टिकली जाऊन तुम्ही एक्सपिरियन्स करत आहात, that is empirical. Okay, so option A is correct. Field research किंवा फील्ड स्टडीज किंवा फील्ड वर्क म्हणजे प्रयोगशाळा, लायब्ररी किंवा कामाच्या ठिकाणाबाहेरील कच्च्या डेटाचे संकलन करणे, है ना. म्हणजे जे आपण एखाद्या लायब्ररी किंवा लायब्ररी है ना, एखाद्या पर्टिक्युलर ठिकाणी जाऊन आपण कुठलं एखादं रिसर्च आपलं पेपर वाचत असू किंवा रीडिंग करत असू, that is not a field research. Okay, त्याच्या बाहेर जाऊन आपण तो प्रॅक्टिकली आपण एक्सपिरियन्स करत आहोत, that is your field research. क्षेत्रीय संशोधनामध्ये वापरल्या जाणाऱ्या पद्धती आणि पद्धती वेगवेगळ्या शाखामध्ये बदलतात. आता एम्पेरिकल बघा, प्रायोगिक संशोधन जे आहे एम्पेरिकल हे संशोधन आहे जे संशोधकाने प्रत्यक्षपणे अनुभवलेल्या घटनाचे निरीक्षण आणि मापन यावर आधारित आहे. तर एम्पेरिकल रिसर्च जे आहे यामध्ये काय होतं, पर्टिक्युलर एका ठिकाणी जाऊन एक्सपिरियन्स करणं है ना, तेच कम क्लासिफाईड केलं जातं as a field work. Field work किंवा एम्पेरिकल दोन्हीला तुम्ही एक बोलू शकता है ना. एम्पेरिकल जी रिसर्च असते त्यामध्ये एक्सपिरियन्स जर स्वतः जाऊन निरीक्षण करत असाल, संशोधक तिथे स्वतः प्रत्यक्षपणे निरीक्षण करत असेल, मापन करत असेल, तर that is your empirical research. अशा प्रकारे एकत्रित केलेल्या डेटाची तुलना सिद्धांत किंवा गृहीतकाशी केली जाऊ शकते, परंतु परिणाम अद्याप वास्तविक जीवनाच्या अनुभवावर आधारित आहे. ओके, तर ऍक्च्युअल लाईफच्या रिलेटेड असेल, ऍक्च्युअल तिथे जाऊन एक्सपिरियन्स करणं, that is your empirical research. लक्षात ठेवा सर्वांनी ही गोष्ट. एम्पेरिकल रिसर्चवरती अशा प्रकारे सुद्धा प्रश्न येऊ शकतो. Which of the following process is not necessary in experimental research? आता खाली काही ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यामध्ये अशी कुठली प्रोसेस आहे जी की एक्सपेरिमेंटल रिसर्च मध्ये ती काही कामाची नाही किंवा त्याची आवश्यकता नाही, है ना. ऑब्झर्वेशन आहे, मॅनिप्युलेशन अँड रेप्लिकेशन आहे, कंट्रोलिंग आहे की रेफरन्स कलेक्शन आहे. ओके, सो The right answer is what? Reference collection. So here is the explanation. प्रायोगिक संशोधनामध्ये, एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये व्हेरिएबलची हाताळणी आणि नियंत्रित वातावरणात अवलंबून व्हेरिएबलच्या वर्तनाचे निरीक्षण करणे या सर्व गोष्टी समाविष्ट आहेत. कशामध्ये? एक्सपेरिमेंटल रिसर्चमध्ये. यामध्ये मूळ अभ्यासाचे मूलभूत निष्कर्ष इतर सहभागी आणि परिस्थितीवर लागू केले जाऊ शकतात की नाही हे निर्धारित करण्यासाठी काही वेळा प्रायोगिक अभ्यासाची प्रतिकृती केली जाते, है ना. म्हणजे काय, सेकंड ऑप्शन जो होता आपला त्याबद्दल या ठिकाणी सांगितलेला आहे. आता नंतर काय, संदर्भ संग्रह म्हणजे संकलित संदर्भ, है ना, म्हणजेच एन्सायक्लोपीडिया, डिक्शनरी, है ना, इत्यादी जे संशोधनाच्या कोणत्याही क्षेत्रातील विशिष्ट प्रश्नाचे उत्तर देतात, है ना. आपला ऑप्शन डी जो होता that is here explaining. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. Which of the following variables can not be expressed in the quantitative terms, है ना. क्वांटिटेटिव्ह रिसर्च आपल्याला माहिती आहे, तर त्या रिसर्चमध्ये किंवा त्या रिसर्चच्या प्रोसेसमध्ये कुठली गोष्ट किंवा कुठलं व्हेरिएबल जे आहे ते एक्सप्रेस केलं जाऊ शकत नाही. Okay, socio economic status, marital status, numerical aptitude की प्रोफेशनल ॲप्टिट्यूड. आता क्वांटिटेटिव्ह रिसर्च जी असते क्वांटिटेटिव्ह, त्यामध्ये कुठली गोष्ट आपण इन्क्लूड करू शकत नाही ऑप्शन्स पैकी, असा प्रश्न आहे. तर यामध्ये कुठला option? Professional attitude. Okay okay so परिमाणवाचक variables म्हणजे क्वांटिटेटिव्ह, ठीक आहे, क्वांटिटेटिव्ह व्हेरिएबल्स हे जे नैसर्गिकरित्या परिमाणवाचक स्केलसाठी म्हणजे जसं की ऑर्डिनल, इंटरव्हल आणि रेशो स्केल, है ना, या संख्या म्हणून मोजले जाऊ शकते. उदाहरणार्थ काय, उंची, वय, पीक, उत्पन्न, जी पी ए, पगार, तापमान, क्षेत्र, प्रदूषण निर्देशांक, है ना, या सर्व गोष्टी कस या गोष्टीचा रिसर्च करणं म्हणजे काय असतं, that is your परिमाणवाचक रिसर्च, है ना, किंवा परिमाणवाचक व्हेरिएबल्स याला आपण बोलतो. संख्यात्मकरित्या व्यक्त न करता येणारे चल श्रेणीमध्ये चित्रित केले जातात आणि त्यांना श्रेणीबद्ध किंवा गुणात्मक म्हटले जाते. वृत्ती हे गुणात्मक चल आहे जे संख्यामध्ये व्यक्त करता येत नाही. वृत्ती म्हणजे काय, जो आपला लास्ट ऑप्शन होता ॲटिट्यूड, है ना, हे काय आहे, हे गुणात्मक चल आहे, हे संख्यामध्ये व्यक्त करता येत नाही. That's why आपला ऑप्शन जो डी जो होता तो राईट होता. ओके, पुढचा प्रश्न बघा. Doctor studies the relative effectiveness of two drugs of dengue fever, his research would be classified as. आता या ठिकाणी एक तुम्हाला केस दिलेली आहे आणि त्या केसवरती स्टडी करणे म्हणजे कुठल्या प्रकारची रिसर्च आहे असा प्रश्न विचारलेला आहे. ओके, यामध्ये काय म्हटलेलं आहे की doctor studies the relative effectiveness of two drugs, है ना. डॉक्टर जो आहे दोन ड्रग्सचा किंवा दोन गोळ्यांचा परिणाम जो आहे तो कम्पेअर करण्यासाठी किंवा त्याचा इफेक्टिव्हनेससाठी रिसर्च करत आहे, जो की डेंग्यूचा फीवर, डेंग्यूचा जो ताप आहे त्याच्यावरती परिणाम करत असतो. तर या प्रकारची जी स्टडी डॉक्टर करत असेल तर तो कुठल्या प्रकारची रिसर्च आहे.
Descriptive survey, experimental research, case study की ethnography. So the right answer is what? The right answer is experimental research. Okay, जर डॉक्टर दोन गोळ्यांचा इफेक्टिव्हनेस बघण्यासाठी कशावरती, डेंग्यूच्या तापावरती, है ना, अशा प्रकारची रिसर्च जर डॉक्टर करत असेल तर त्याला आपण एक्सपेरिमेंटल रिसर्च असं संबोधतो. प्रायोगिक संशोधन, एक्सपेरिमेंटल रिसर्च, प्रयोगाद्वारे एका गृहीतकाची तपासणी करते, जेथे व्हेरिएबल्सचे मोजमाप मोजले जाऊ शकते आणि नियंत्रित वातावरणात तुलना करता येते. Okay, that is your experimental research. Ethnography हे लोक आणि संस्कृतीचे त्यांच्या रीतिरिवाज, सवयी आणि परस्पर फरक असलेल्या वैज्ञानिक वर्णन आहे. काय? एथनोग्राफी, है ना. केस स्टडी काय असतं? विशेषतः सामाजिक विज्ञान, मानसशास्त्र, मानववंशशास्त्र आणि पर्यावरणशास्त्रामध्ये वास्तविक जगाच्या परिस्थितीत वापरून सैद्धांतिक मॉडेलची चाचणी करणे म्हणजे तुमची केस स्टडी झाली, है ना. वर्णनात्मक संशोधन घटना विषयाच्या वर्तनाचे वर्णन करते. तर आपल्या आता या ठिकाणी जे ऑप्शन्स होते त्याबद्दल सर्व माहिती सांगितलेली आहे आणि त्यामध्ये आपलं राईट आन्सर काय होतं? तर right answer was experimental research. तर पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण आता. Which of the following is the research tool? खाली दिलेल्या ऑप्शन्स मध्ये संशोधनाचे साधन कुठले आहे असं विचारलंय. ग्राफ्स आहे, इलस्ट्रेशन आहे, क्वेश्चनर म्हणजे प्रश्नावली आहे की डायग्राम म्हणजे आकृती. ओके, तर क्वेश्चनर जो आहे प्रश्नावली, त्याला रिसर्च टूल असं संबोधलं जातं. संशोधन अभ्यासासाठी माहिती संकलित करण्याच्या उद्देशाने वापरल्या जाणाऱ्या कोणत्याही गोष्टींना संशोधन साधन किंवा साधन नुसतं असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामध्ये प्रश्नावली आहे, मुलाखत आहे, इंटरव्ह्यू आहे, तुमचे स्केल, चाचणी, यादी, निरीक्षण, ॲटलस सुद्धा त्यामध्ये आहे, इंटरनेट, सॉफ्टवेअर, या सर्व गोष्टी काय आहेत, या गोष्टींना संशोधन साधन, रिसर्च टूल्स असं म्हटलं जातं. ओके, आलेख आहे, चित्रण आहे, आकृती जी आहे हे संशोधन डेटा किंवा परिणाम दर्शवण्याचे माध्यम आहे, है ना. तुमचा रिसर्च डेटा असेल किंवा तुमच्या रिसर्चचा जो रिझल्ट आहे हे सर्व दर्श गोष्टी दर्शवण्यासाठीचं जे माध्यम आहे that is your चित्रण, है ना, डायग्राम वगैरे जे आहे ते आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा. Newton gave three basic laws of motion. This research research is categorized as. आता न्यूटनने तीन बेसिक लॉ दिलेत मोशनचे, है ना, त्याला आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये, रिसर्चच्या कुठल्या कॅटेगरीमध्ये आपण संबोधू शकतो? Descriptive research, sample survey, fundamental research की अप्लाइड रिसर्च. सो त्याला आपण फंडामेंटल रिसर्च, मूलभूत संशोधनमध्ये कन्सिडर करतो. फंडामेंटल रिसर्च, मूलभूत संशोधन, ज्याला शुद्ध संशोधन असं सुद्धा म्हटलं जातं, हा एक प्रकारचं वैज्ञानिक संशोधन आहे, सायंटिफिक रिसर्च आहे, ज्याचा उद्देश काय असतो, नैसर्गिक किंवा इतर घटकांबद्दल अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी आणि त्याबद्दल भविष्यवाणी करण्यासाठी, है ना, फ्युचर प्रेडिक्शनसाठी या सर्व या या रिसर्चचा उपयोग केला जातो. वैज्ञानिक सिद्धांतामध्ये सुधारण्यासाठी सुद्धा याचा एक उद्देश असतो फंडामेंटल रिसर्चचा. ओके, पुढचा प्रश्न बघा, the research stream of immediate application is what. याबद्दल आपण खूप वेळा डिस्कस केलेला आहे. आतापर्यंत आपले तीन लेक्चर झालेत रिसर्चचे, तर दोन लेक्चर्समध्ये आपण या क्वेश्चन वरती डिस्कस केलेला आहे. The research stream of immediate application, it's what? It is your action research, right? कृती संशोधन ॲक्शन रिसर्च तात्काळ अनुप्रयोग प्रयोगावर केंद्रित आहे आणि सिद्धांताच्या विकासावर नाही. ओके, याने स्थानिक सेटिंगमध्ये खऱ्या समस्यावर भर दिला आहे. त्याचा त्याच्या शोधाचे मूल्यमापन सार्वभौमिक वैधतेच्या दृष्टीने नव्हे तर स्थानिक लागू होणाऱ्या दृष्टीने केला जातो. पुढचा प्रश्न बघा, the study of, आता कशाची study? Why does stressful living result in heart attack can be classified as. आता यामध्ये काय विचारले, व्हाय क्वेश्चन आहे ना, why stressful living result in heart attack. प्रश्न काय आहे की धकाधकीच्या जीवनामुळे हृदयविकार झटका का येतो, असा प्रश्न जो आहे. तर या प्रश्नाचं रिसर्च किंवा या प्रश्नाबद्दल आपण जर स्टडी करत असाल तर त्याला आपण कशामध्ये क्लासिफाय करतो किंवा वर्गीकरण करतो? डिस्क्रिप्शन रिसर्चमध्ये, एक्सप्लेनेटरी, कोरिलेशनल की फिजिबिलिटी? तर त्याला आपण एक्सप्लेनेटरी रिसर्चमध्ये कन्सिडर करतो. स्पष्टीकरणात्मक संशोधनाचा उद्देश एखाद्या विशिष्ट विषयावरील संशोधकाची समज वाढवणे हा आहे. हे सांख्यिकीय डेटाचा अभावामुळे निष्कर्ष परिणाम प्रदान प्रदान करत नाही, परंतु संशोधकाला विषय कसा आणि का आणि अभ्यास किंवा विद्यमान सिद्धांतात तयार करणे, विस्तृत करणे किंवा विस्तारित करणे हे निर्धारित करतात. ओके.